नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या एक प्रभागातील अनधिकृत बांधकामांवर निष्कासनाची धडक कारवाई. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार एक प्रभागाचे सहाय्यक आयुक्त किशोर खुताडे यांनी बल्याणी कोकण नगर परिसरातील सुरू असलेल्या अनधिकृत तेरा रूम्स व बावीस ज्योत्यांवर निष्कासनाची धडक कारवाई आज दिवसभरात केली. सदर कारवाई अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे तीन कामगार, महापालिका पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या मदतीने आणि एक जेसीबी व सात मजूर यांच्या साहाय्याने करण्यात आली. तर काल टिटवाळा परिसरातील अनधिकृत जोते व सुरू असलेल्या तसेच नाईन्टी फीट आंबिवली येथे सुरू असलेल्या अनधिकृत व टिटवाळा पोलीस ठाण्याच्या जवळ असलेल्या तक्रारी अर्जावर कारवाई करण्यात आल्याचे किशोर खुताडे यांनी सांगितले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.